नमस्कार.
नमस्कार दोस्तानो.
तर
खूप दिवसानंतर या भाऊचं अभिनंदन करण्यासाठी मी आज समोर आहे.
आणि
अत्यंत आनंद झालाय तुमच्या आशीर्वाद आणि तुमच्या प्रेमामुळं. असंच प्रेम तुमचं नेहमी राहो.
तुमच्या आशीर्वादानं बघा.
आणि काय बघा.
आपल्या गावठी पूनम निलेश, ही गावठी निलेश पूनम या चॅनलचं काय आलंय ओळखा बरं सगळ्यांनी. तुम्हाला काढूनच दावतो.
बघा.
थांब की थांब. काढून.
भल्ला मोठा आलेला आहे.
बघा, ही असं सिल्वर प्ले बटन आलंय बघा. आता ही ओपन करतोय बघा मी, दमा दमान काढतोय. काढ घे. तर हे बॉक्स आलाय बघा त्याच्या फोटोने ही म्हणून.
बघा, एवढा मोठा बॉक्स आणि सुरक्षितरित्या सगळं आलेलं आहे बघा.
हा, व्यवस्थित काढ.
सगळं सही ही करून सगळं ओके आलेलं आहे बघा.
हे काय आहे?
Congratulations on your subscriber milestone. We are honored to take part in recognizing your achievement and want your experience to be the special. This award was inspected and packaged with great care by Big. म्हणजे तुम्ही एक मैलाचा दगड तुम्ही तुमच्या सक्सेसफुल झालेला आहे युट्यूबमध्ये आणि तुमचे 100K हे सबस्क्रायबर झालेले आहेत.
ते काय म्हणतंय की Do you remember your first subscriber, your 100 TH?
हा, पहिल्या सबस्क्रायबर पासून हे तुमचे 100K पूर्ण झाले.
और your
आता हे 100K पूर्ण होऊन जवळजवळ किती दिवस झाले आपले? आता किती झाले आपले?
1.5 लाख.
1.5 लाख फॉलोअर झाले बा, सबस्क्रायबर झाले आहेत. पण हे जरा उशीर आलेलं आहे, कारण का महापूर, वादळ, वारं, त्यामुळे येण्यास उशीर झाला बघा.
तुम्हाला सिल्वर प्ले बटन दावतो बघा. पहिल्यांदा गावठी पूनम चॅनल चालतं बघा. आता ही माझ्या वैयक्तिक चॅनलचं, माझ्या स्वतःच्या चॅनल झालंय. लय भारी वाटतंय राव खरं.
लय सुरक्षित आलो. काय सुरक्षा ठेवली आहे यात. काय सोनं सोनं सुद्धा आले ना ह्याच्यात.
काय?
होय, आले यात काहीतरी आले.
हा येडी हा.
काहीतरी आले ह्याच्यात.
चांदी असेल.
हा, चांदी आली आहे बघा. सिल्वर प्ले बटन हो का, presented to गावठी निलेश पूनम for passing 1 lakh subscriber.
असं दाव की बघा, हे गावठी उलट दिसते, कसं दिसते मला सांगा यात. गावठी निलेश पूनम उलटच दिसते बघा यात. कसं सरळ दिसते का? मला तर इथं उलट दिसते, मग तुम्हाला कसं दिसतंय हे असं आहे. दाव ह्यांना.
हो का, आता ही
बाहेर काढ की त्यातनं. किती सुरक्षा आहे.
किती सुरक्षित बघा.
बघा, हे सिल्वर प्ले बटन आहे, सिल्वर आहे.
सिल्वर प्ले बटन.
चांदी ए आणे का?
आता एक अरे आणला भाऊ. आता हे घरात लावायचं आहे बघा आता.
गावठी निलेश पूनम जे आपल्या चॅनलचं नाव आहे का, ती झालंय बघा. आणि
एकदम भारी आहे बघा, 1 लाख सबस्क्रायबर युट्यूब का.
पूनमच्या ह्याच्याकडून काय होतं? गावठी पूनम होतं.
आणि ह्या साऱ्या यशाचं श्रेय हे आता आमचं कामगिरी पण आमची आहे, परंतु सगळ्या यशाचं सारे श्रेय हे तुम्हा लोकांचं आहे बघा.
YouTube family.
आज तुमच्यामुळं.
Love you YouTube family.
बघा, असंच प्रेम तुमचं सदैव आमच्या सोबत असू द्या.
गावठी.
आजपर्यंत बी होतं, कालही होतं आणि उद्याही राहील, कारण का माझी युट्यूब फॅमिली लाखात एक आहे.
ह्याला लाखात एक ह्याला बघा.
म्हणून निलेश भाऊचा पहिल्यांदा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन निलेश भाई, 1 lakh subscriber completed on YouTube channel गावठी निलेश पुनम.
तो अभिनंदन केल्यापेक्षा, अभिनंदन करण्यापेक्षा आयुष्यभर असाच कायम सोबत माझ्या राहा एवढी इच्छा आहे.
आणि नुसतं सपोर्ट नाही तर माझा फुल सपोर्ट निलेश भाऊला कायम येणार.
बघा हे माग हे मागं अडकावायला सुद्धा बघा, खिळ्यात नाही अडकावायला सुद्धा मागं त्यांनी म्हणजे कसं तयार केलं असेल हे. आणि हे आलंय अमेरिकेतनं, एक पत्र आलतं याच्या आधी अमेरिकेतून, तुमचं सिल्वर प्ले बटन पाठवलेलं आहे म्हणून सुरुवातीला आलतं. भारी लागा, जड वाटतंय हा.
हा
जड आहे लागा हे. बघा ही 1 लाख सबस्क्रायबर आता ह्याच्यानंतर.
हो का, 2 ग्रॅम चांदी आहे, म्हणजे 2 ग्रॅम सिल्वर आलेलं आहे बघा, 2 ग्रॅम हे युट्यूब मध्ये हो का 2 ग्रॅम लिहिलेलं आहे.
खरंच म्हणतो का? लगा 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 लगा.
म्हणजे ह्या सिल्वर प्ले बटन नुसतं असं खोकडं नाही बघा, तर ह्याच्यात 2 ग्रॅम सिल्वर आलेलं आहे.
हा हो का, इथं 2 ग्रॅम. हो का, 2 ग्रॅम ह्याच्यावर लिहिलंय, हो उलटी का?
हो का, 2 ग्रॅम सिल्वर.
2 ग्रॅम सिल्वर, सिल्वर म्हणजे चांदीच की.
हा, सिल्वर म्हणजे चांदी. आणि ज्यावेळी याला 10 लाख सबस्क्रायबर होतील तेव्हा गोल्ड मेडल येतं बघा. मग त्यावेळी सोन्याचं येतं बघा, 2 ग्रॅम असू दे किंवा 1 ग्रॅम असू दे, ते सोनं येतं.
ए आणू का? सोनं येतं.
हे आता सिल्वर आलेलं आहे बघा, सिल्वर खरोखरच सिल्वर 2 ग्रॅम आलेलं आहे बघा.
2 ग्रॅम असू द्या, फुल नाही फुलाची पाकळी, फुल नाही फुलाची पाकळी.
हो काय, 2 ग्रॅम किती भारी दिसतंय.
पाकळीपेक्षा सगळ्यात महत्वाचं ही पुरस्कार सगळ्यात लय महत्वाचा आहे हो. हे कोणाला बी भेटत नाही. ही ह्याच्यासाठी भरपूर कष्ट, रक्त आटवलेलं असतंय. आज जे बोलतोय ह्याला आपलं रक्त आटतंय.
हो काय, 3 कागद बी त्याच्यासोबत आलेले आहेत, सगळं सर्टिफाईड सही करून आले बघा. सगळं युट्यूब सीईओ कोण आले बघा, नील मोहन हे युट्यूबचे सीईओ आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आलेले आहे.
आणू का फडचील आणि
अतिशय सुरक्षितरित्या आलेलं आहे बघा. ग्रामीण भागामध्ये खरं म्हणलं तर कुरिअर सोय असतो ना, ही पंढरपूर पर्यंत आणायला गेलं बघा.
तर ही असंच ठेवत्यात. पंढरपूरला आलतं बघा, मी त्या दिवशी पंढरपूरला गेलतो, ह्याच कामासाठी गेलतो.
किती भारी आकर्षक दिसते ना बघा, मी चेहरा दिसते माझा ह्याच्यातला का बघ की राव की
लय म्हणजे लय जबरदस्त आहे लागा. चेहरा दिसतोय काय? आला का खरंच की काय याचा आरसा दिसतोय दोस्तानो लगा.
खरंच मी दिसतोय.
आता ह्यातला का मी गोरा पण दिसतोय यात. आयला सगळी सुविधा आहे लागा.
मग काय,
आरसा बिरसा लावून चांदी लावून दिली आहे.
मग
तर मित्रांनो खरंच आज इतकं जे भारी वाटतंय ना, लय भारी वाटतंय. पर काय करायचं, एक मनाला भारी वाटतंय, पर असं काय दिवस आलं का आईची आठवण येते बघा. आई जर असती तर आज लय नटली असती बघा. थोडं बरं त्यातले नेमकं काय आहे त्यात बघ बरं.
2 ग्रॅम थोडा काय पॅकिंग आहे.
फोड की पॅकिंग नेमकं काय आहे बघू दे त्यात. त्याने पॅक करून दिलं या. हो दे तुझ्या हस्ते उद्घाटन.
काय आहे ते? बघ बरं इकडं, मी ओळखतो.
2 ग्रॅम. 2 ग्रॅम म्हणते, 2 ग्रॅम.
काय तरी वेगळंच काय तर आहे रे यात.
ही वेगळंच आलंय माझ्या सिल्वर बटनापेक्षा.
असंच काय.
तुला नव्हतं असं आहे ना? आत नव्हतं तुझ्याला आहे ना?
काय काय असं असू दे.
अरे मला वाटतं हे आहे का कोण आणतो?
2 ग्रॅम लिहिलं हे काय आता?
ती चांदी असेल. बघ इकडं.
पातळ चांदी.
पातळ चांदी असेल बहुतेक.
मग तसंच असते की ते दागिने म्हणून द्यायची का तुम्हाला?
हा.
मुकुळी चांदी द्यायची तुम्हाला, पातळ असते चांदी ती.
कराय देऊया आपण चांदी.
हम्म. ठेव. तर खरंच लय भारी.
तर अभिनंदन तुमचं सिल्वर प्ले बटन आल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
हा, Congratulation.
हां, thank you, thank you. मला पण वाटत होतं माझ्या पण वैयक्तिक चॅनलचं हिरो व्हावं कधी ना कधी, पण अखेर सक्सेस झालं.
अरे सक्सेस होणार भाऊ.
ह्याला लॅमिनेशन घ्या करून.
हो, तुझ्या पण भाई ह्याला लॅमिनेशन करू, ह्याला पण.
पण वेगळं आहे की माझ्यापेक्षा, ह्याला आरसा आणि हे नाही.
हे लय वेगळं आहे.
नवीन निघले आता.
प्रेझेंटेड टू गावठी निलेश पुनम.
एकदम भारी आहे बघा ही. आता ही परत जेवढी सिल्वर बटन आपल्याला आली का तेवढी आता आत लावून ठेवूया.
घरात लावूया आपण खेळत मस्तपैकी करून.
हे असं इथे खिळे ठोकलेलं आहे तर मस्तपैकी व्यवस्थित लावायचं. एकदम भारी दिसतंय, खतरनाक.
घराला कलर दिल्यानंतर पुन्हा बघू, नवीन घर बांधल्यानंतर पॅक करून ठेव तसंच. असं बाहेर कलर उडून जातो त्याचा पुरा.
हिची अक्षरं निघते ती वाटतं.
हा, त्यामुळे पॅक करून ठेव. ती पोळी ठेव ठेव साईडला.
त्यांच्यापेक्षा.
अहो इधर.
ह्यात पॅक कर परम, पॅक कर इकडे. तर पुन्हा पुन्हा एकदा तुमचं खरंच मनापासून आभार, भरपूर भरपूर आभार.
तर मित्रांनो, कारण का तुम्ही आमच्या सुखदुःखात असेल, तुमच्या आमच्या अडचणीत असेल, तुम्ही आम्हाला वेळोवेळी साथ दिलेली आहे.
कायमस्वरूपी माझ्यासोबत आहे आणि असंच आयुष्यभर सोबत राहावा. मग भावा,
मला आज खरोखर आनंद झालाय, कारण का घरात आपल्या काय ना काय एक पुरस्कार, एक बक्षीस याला महत्व. पैसा किती आहे याला महत्व नाही.
याला महत्व नाही. ट्रॉफी, पुरस्कार,
ट्रॉफी, चषक, एखाद्या संघानं वर्ल्ड कप जिंकल्यानंतर कसा आनंद होतो, हा नुसता त्या संघापुरता आनंद नसतो, तर तमाम भारतीयांचा आनंद असतो.
सिल्वर प्ले बटन भेटणं सुद्धा खूप मोठं नशीब लागते आणि ते तुमच्या सपोर्टमुळे माझं नशीब उघडलंय.
हा,
तर लव you YouTube family पुन्हा एकदा
त्यामुळे तमाम तुमच्या सर्व भारतीयांचं, आपल्या लोकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक तुमचे आभार मानतो.
धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.